एक उमेदवार हरणार हे नक्की, पण तो कुणाचा? विधान परिषद निवडणुकीसाठीचं पक्षीय बलाबल. येत्या बारा जुलै रोजी विधिमंडळात विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी मतदान पार पडणार आहे. या जागांसाठी महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्षांनी आपली ताकद पणाला लावली आहे. लोकसभा निवडणूक निकालांच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून सर्व पाच उमेदवार निवडून आणण्याचे जोरकस प्रयत्न चालू आहेत. दुसरीकडे शिंदे गट, Ajit Pawar गट यांच्याकडूनही राजकीय आकडेमोडी केली जात आहे. विरोधी पक्षांमध्ये काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट यांच्याकडूनही आपापल्या उमेदवारांसाठी समीकरणं जुळवली जात असताना नेमका एक पराभूत होणारा उमेदवार कुणाचा असेल याची चुरस निर्माण झाली आहे. सहा जुलै रोजी विधान परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपली. कोणत्याच पक्षाच्या उमेदवारांनी माघार न घेतल्यामुळे विधान परिषद निवडणूक होणार हे निश्चित झालं. त्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. निवडणूक दोन दिवसांवर आलेली असताना भारतीय जनता पक्ष, ShivSena Eknath Shinde गट, राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट, काँग्रेस, ShivSena उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडूनही आपापल्या उमेदवारांच्या विजयासाठी मतांची आकडेमोडी केली जात आहे. विधान परिषद निवडणुकीत अकरा जागांसाठी बारा अर्ज आल्यामुळे ही निवडणूक चुरशीची झाली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विजयी झाल्यामुळे विधानसभेतील चौदा आमदार कमी झाले आहेत. त्यामुळे विधानसभेचं संख्याबळ दोनशे चौऱ्याहत्तर झालं असून त्यानुसार विधान परिषदेच्या प्रत्येक उमेदवाराला विजयासाठी पहिल्या पसंतीची तेवीस मते मिळवणं आवश्यक ठरलं आहे. भाजपने या निवडणुकीसाठी पाच उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. विधानसभेत भाजपच्या एकशे तीन आमदारांचं संख्याबळ आहे. पाच उमेदवार जिंकून आणण्यासाठी एकशे पंधरा मतांची आवश्यकता आहे. त्यामुळे वरच्या बारा मतांसाठी भाजपला मित्रपक्ष व अपक्षांवर अवलंबून राहावं लागेल. पाच अपक्ष आमदार व इतर सात आमदारांनी भाजपाच्या पारड्यात मत टाकल्यास भाजपाचे पाचही उमेदवार जिंकून येऊ शकतात. सत्ताधारी गटातील दुसरा प्रमुख पक्ष ShivSena Eknath Shinde गट अर्थात मुख्यमंत्र्यांचा पक्ष. शिंदे गटाने या निवडणुकीत दोन उमेदवार उभे केले आहेत. त्यामुळे दोन उमेदवार निवडून आणण्यासाठी सेहेचाळीस मतांची आवश्यकता आहे. विधानसभेत शिंदे गटाकडे सदोतीस आमदार आहेत. त्यामुळे वरच्या नऊ आमदारांसाठी शिंदे गटाला तजवीज करावी लागणार आहे. सहा अपक्ष आणि बच्चू कडूंच्या दोन आमदारांनी शिंदे गटाच्या उमेदवारांना मत दिल्यास मुख्यमंत्र्यांचे दोन्ही उमेदवार जिंकून येऊ शकतात. या तुलनेने अलीकडेच सत्ताधारी गटात सामील झालेले तिसरे सहकारी म्हणजे Ajit Pawar. राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाने दोन उमेदवार उभे केले आहेत. त्यांनाही विजयासाठी सेहेचाळीस मतांची गरज आहे. विधानसभेत Ajit Pawar गटाकडे चाळीस आमदारांचं संख्याबळ आहे. त्याशिवाय इतर तीन आमदारांचं Ajit Pawar गटाला पाठबळ असल्याचं सांगितलं जात आहे. या पार्श्वभूमीवर Ajit Pawar गटाला दुसरा उमेदवार जिंकून आणण्यासाठी तीन मतांची कमतरता आहे. सत्ताधाऱ्यांप्रमाणेच विरोधी पक्षांमधील उमेदवारांनाही जिंकून येण्यासाठी आकडेमोड करावी लागणार आहे. काँग्रेस हा लोकसभा निवडणुकीत राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला, पण विधानसभेत महाविकास आघाडीकडे काँग्रेसकडे सर्वाधिक सदोतीस आमदार आहेत. काँग्रेसने फक्त एक उमेदवार निवडणुकीसाठी उभा केला आहे. त्यामुळे काँग्रेसकडे चौदा मत अतिरिक्त आहेत. हे चौदा आमदार कुणाच्या पारड्यात त्यांचं मत टाकतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. ShivSena उद्धव ठाकरे गटाकडून एक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे, पण आवश्यक संख्याबळ तेवीस असताना उद्धव ठाकरे गटाकडे मात्र विधानसभेत फक्त पंधरा आमदार आहेत. त्यामुळे विजयासाठी ठाकरे गटाला एकूण आठ मतांची जुळवाजुळव करावी लागणार आहे. त्यासाठी काँग्रेसच्या अतिरिक्त चौदा मतांपैकी सात मत ठाकरे गटाच्या उमेदवाराला मिळण्याची शक्यता आहे. तसं झाल्यास ठाकरे गटाचा उमेदवार सहज जिंकून येऊ शकतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवारासाठी महाविकास आघाडीला सर्वात जास्त मतांची जुळवाजुळव करावी लागेल, कारण शरद पवार गटानं विधान परिषद निवडणुकीच्या रिंगणात शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटील यांना पाठिंबा दिला आहे. पण शरद पवार गटाकडे विधानसभेत फक्त बारा आमदार आहेत. त्यामुळे जयंत पाटील यांच्या विजयासाठी शरद पवार गटाला एकूण चौदा मतांची जुळवाजुळव करावी लागेल. उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवाराला गेलेली काँग्रेसची मते वगळून उर्वरित मते जरी जयंत पाटील यांच्या पाठीशी उभी राहिली तरी देखील त्यांना किमान सात ते आठ मतांची आवश्यकता राहील. अशा वेळी सभागृहातील अपक्ष आणि इतर छोट्या पक्षांची भूमिका महत्वाची राहील. यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं एक, एम I am ची दोन, समाजवादी पक्षाची दोन आणि शेतकरी कामगार पक्षाचं एक अशा सहा मतांचाही समावेश आहे. लोकसभा निवडणुकीत भाजप आणि एनडीए आघाडीला अपेक्षित यश मिळवता आलं नाही. महाराष्ट्रात भाजपाची मोठी पिछेहाट झाली. भाजपाचं संख्याबळ तेवीस वरून थेट आठ पर्यंत खाली आलं. या पार्श्वभूमीवर होणाऱ्या विधान परिषद निवडणुका या अवघ्या काही महिन्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांसाठी महत्त्वाच्या ठरल्या आहेत. यातील निकाल व लोकसभा निवडणुकीतील कामगिरीच्या जोरावर विरोधी पक्ष आगामी विधानसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना नामोहरम करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं दिसून येत आहे.